मांडवामध्ये ज्या खुर्च्या टाकलेल्या आहेत, सर्वच बहादर सैनिकांचं श्री विठ्ठल त्रिंबक झगडे यांची कन्या आहे रागिनी. ते आपल्या पप्पाबद्दल, त्यांच्या जीवनाबद्दल या ठिकाणी आपलं मत व्यक्त करत आहे. तिला विनंती आहे की आपण पप्पाबद्दल, त्यांच्या जीवनपटाबद्दल थोडीशी माहिती द्यावी आणि
आदरणीय पापा, मुझे आप पर बहुत गर्व है. देश के लिए आपने जो किया उसके लिए धन्यवाद और मुझे ऐसी बेटी बनाने के लिए धन्यवाद.
त्रिदल संघटनेचे तालुका अध्यक्ष नवनाथजी भगत यांना विनंती आहे की आपण यांच्याबद्दल थोडे मनोगत व्यक्त करावं.
आज जवळपास 24 ते 26 वर्ष करून झगडे साहेब रिटायर झालेले आहेत. अत्यंत खुशीचा माहोल आहे आणि खुशीचा दिवस आहे. दुसरा एक दुःखाचा दिवस असा आहे, आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अचानक अपघाती निधन झालेलं आहे. ते एक दुःखाचा दिवस होता आणि ते दुःख विसरू शकत नाही. तरी पण मी माझ्या त्रिदल सैनिक संघटनेतर्फे, महाराष्ट्र राज्य खोटे साहेब अध्यक्ष त्यांच्यातर्फे आणि सर्व इथं जे पदाधिकारी आलेले आहेत, सैनिक असो, जे गावातले मान्यवर असो, बंधू आणि भगिनी असो, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
रमेश भाऊ गावडे यांना विनंती आहे की आपण दोन शब्दात आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज आमचे मित्र विठ्ठल झगडे यांचा रिटायरमेंटचा कार्यक्रम आहे. त्यांच्यासाठी कार्यक्रमाला आलेले सगळे प्रमुख रिटायर फौजी खोटे साहेब आमच्या देवी निमगावात आल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून अभिनंदन करतो.
कारण त्यांचं तरी पाय आमच्या गावाला कधी लागणारच नव्हते, काहींचे लागले कुस्त्याला येते त्याला. पण आता विठ्ठलचं सांगायचं झालं की विठ्ठल ह्यो आमचा बालपणीचा मित्र आहे. त्यांनी 24 वर्ष सेवा केलेली. आपण ते तिकडे सेवा करायला, सगळे फौजी लोक तिकडे सेवा करतात म्हणून आपण घरी निवांत झोपतो. नाही तर हे सेवावाले जर मिलिटरी नसल तर आपण निवांत झोपूच शकत नाही. कुणी कोण गोळी येते, कुणी कोण काय होतंय. आणि दुसरी गोष्ट अशी आहे भगत साहेब, हे जे विठ्ठल, आजीनाथ आणि रामदास हे तिघजण भाऊ आहेत. यांचा वडील अडाणी, अंगठ्या बाधरे यांचा वडील, पण दोन फौजी करायचं सोपं नाही, एवढं सोपं नाही. अडाणी बापाने जर एवढे हे केलेत, एवढे संस्कार घडून मिलिटरीमध्ये जर मुलं पाठवत असेल, अगोदर त्याच्या बापाचा सगळ्यांनी मिळून सत्कार केला पाहिजे पहिला. आणि इथून पुढे ज्याचे वडील आहेत त्यांनी सुद्धा आपले पोरं कुठंतरी नोकरीला जाते, काय करते हे पाहिलं पाहिजे. आता कितीतरी पोरांचे लग्नच होत नाही. पण एक अडाणी बाप आहे, अडाणी बापाने इथपर्यंत कुटुंब आणलं. आणि विशेष म्हणजे एकत्र भाऊ आहेत बरं का सगळे. नाही तर बायका आले की लगेच म्हणतात वायली निघायचं, काय करायचं. अजून यांचं एक संघ कुटुंब आहे, एकत्र कुटुंब आहे. मी विठ्ठलला आता एकच विनंती करतो, विठ्ठल आता तो जशी मिलिटरीमध्ये सेवा केली, जशी ही सेवा केली, आता इथून पुढं थोडं गावात लक्ष देईन, थोडं गावात पुढं घे, कारण आता तुमच्यासारख्याची सुद्धा आहे ना गावाला गरज आहे सगळं हे करायला. इथून पुढं आता आम्ही बी रिटायर झाले, मोहनराव मार्कांडे गेले, आम्ही 4-2 वर्षात आमचं रिटायर होईन, आता तुमचं काम आहे हे करायचं. आणि विठ्ठलला मनापासून शुभेच्छा देतो मी, माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की आपण मनोगत व्यक्त करावे.
आज या ठिकाणी त्रिंबक झगडे यांचे चिरंजीव विठ्ठल, त्यांचे चुलते प्रल्हाद आणि मच्छिंद्रनाथ, त्याचप्रमाणे त्यांचे संपूर्ण कुटुंब. विठ्ठल झगडे जरी या गावातील असेल तरी त्याचा माझा इतका काही संबंध आलेला नाही, परंतु त्यांच्या वडिलाचा आणि माझा फार जवळून संबंध आलेला आहे. मी त्यांच्या शेजारी बसलो असताना त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू वाहत होते, कारण की काय, त्यांची पत्नी या ठिकाणी नाही, विठ्ठलची आई या ठिकाणी नाही, याचं दुःख निश्चितच त्यांना असेल. त्या दुःखातून ते सावरलेले जरी असले तरी आठवणी त्यांच्या मनात आहेत असं मला जाणवलं. आणि त्या विठ्ठलनी 2015ला मिलिटरीमध्ये प्रवेश केला, देशसेवा केली. देशसेवा ही करत असताना स्वतःचं कुटुंबला सोडून लांब राहावं लागतं. स्वतःची पत्नी या ठिकाणी बोलली तीही धाडसाने बोलली, कारण आताच्या पत्नी, काहींच्या पत्नी जरी कड्याला जरी नवरा गेला, संध्याकाळी लवकर नाही आला तर ती त्याला भांडत बसते. तेव्हा अशा धाडसी स्त्रियासुद्धा जन्मल्या पाहिजेत. तेव्हा या ठिकाणी मी काय जास्त बोलणार नाही. त्यांचं भावी आयुष्य सुख समृद्धी भरभराट जावो. त्याचप्रमाणे आलेल्या सर्व जे मिलिटरी जिल्हाध्यक्ष, त्याचप्रमाणे गळगटे, या सर्वांचं मी या गावामध्ये आपण आल्याबद्दल सर्वांचं असं स्वागत करतो. परगावून आले त्यांचे मित्र, पाहुणे, गावातील सर्व आलेले सरपंच, त्यांचे सर्व ग्रामपंचायत सदस्य, बंकट परदेशी, बाबासाहेब अनारसे, सर्वांचे छबू पवने, या सर्वांचे काय नावं घेता येतील, परंतु या ठिकाणी फार वेळ झालेला आहे. आताच राजू आणि सुभाष शिंदेसुद्धा या ठिकाणी आहेत, परत आपले वैष्णव हेडमास्तर या ठिकाणी आहेत. तेव्हा मी या ठिकाणी जास्त न बोलता या ठिकाणी थांबतो आणि त्यांचं पुढील आयुष्य सुख समृद्धी भरभराट जावो आणि त्यांनी गावसेवा देशसेवाही करावी. जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान.
श्रीगोंद्यामध्ये एका सैनिकाच्या कॉम्प्लेक्सला आग लागली होती. महाराष्ट्राच्या सगळ्या सैनिकांनी त्यांना छोटेखानी काय आपल्या आपल्या जे होते ते त्यांना पैसे देऊन मला वाटतं 60-70 लाख रुपये झाले होते. महाराष्ट्र अध्यक्ष त्रिदल सैनिक संघ अंकुजी खोटे साहेब यांनी जाऊन त्या ठिकाणी ते त्यांना सुपूर्द केले होते. असेच आपल्या तालुक्यातील दौलावडगाव गावचे लिंबाराज आवटे सर, मला वाटतं 2 महिन्यापूर्वी यांच्यासुद्धा कपड्याच्या दुकानाला आग लागली होती. असेच आम्ही आष्टी तालुका आणि महाराष्ट्रातल्या काही सैनिकांनी यांच्यासाठी काही छोटे छोटे चेक दिले, जे काय आपल्याला वाटेल तेवढे, आणि ते त्रिदल सैनिक संघ महाराष्ट्र राज्याच्या अकाउंटमध्ये टाकून त्या ठिकाणून त्रिदल सैनिक संघटनाच्या अकाउंटमधून त्यांना एक चेक देण्यात येईल. आता या ठिकाणी हा चेक देण्यासाठी त्रिदल सैनिक संघ महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष अंकुश खोटे, पवार मेजर अहमदनगर, सरपंच संदीप मार्कंडे आणि भाजपा तालुका अध्यक्ष रमेश गावडे हे या ठिकाणी त्यांना चेक देतील. लिंबाराज आवटे सर.
चे भूमिपुत्र श्री विठ्ठल त्रिंबक झगडे हे या भारत मातेची सेवा करून 24 वर्ष आपली सेवा देशाच्या मातृभूमीसाठी अर्पण करून सुखरूप घरी आले. त्यांच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे 1971च्या 72मध्ये 1971च्या लढाईतील योद्धा विश्वनाथ नेटके साहेब आणि त्यांची कडा टीम, तसेच नगरहून आलेले सर्व आमचे त्रिदल सैनिक संघटनाचे व माजी सैनिक आणि या गावचे सरपंच, भाजप तालुका अध्यक्ष साळवेसाहेब आणि इथं जमलेल्या सर्व गावकरी मित्र, वरिष्ठ बंधू आणि भगिनींनो, खरंच हा खडतर प्रवास करून जे आज आपल्या गावचे भूमिपुत्र इथं आले आहेत आणि त्यांचा जो यथोचित हा सन्मान जो गावाने केला.
ऐ वतन, ऐ वतन, जाने जा, जाने मन, ये समा, ये बहार, दिल फिदा है जानिसार. जलवा तेरा जलवा, तोबा मेरी तोबा, मेरी निगाहें करती है तेरे कदमों पे सजदा सजदा, तेरा जलवा जलवा, हो तेरा जलवा जलवा, जलवा जलवा, हो तेरा जलवा जलवा. जिस्म तेरा सोने का हीरे मोती नाल जड़े हैं, जिस्म तेरा सोने का हीरे मोती नाल जड़े हैं, तेरे दर पे हम सब तेरे पहरेदार खड़े हैं. हम है तो क्या गम है प्यारे, हम है तो क्या गम है प्यारे, आगे का है खतरा खतरा, तेरा जलवा जलवा, हो तेरा जलवा जलवा, जलवा जलवा, हो तेरा जलवा जलवा. मैं हूँ फौजी, तू मनमौजी, अरे मैं हूँ फौजी, तू मनमौजी. खूब लड़े दो दीवाने जी, खूब लड़े दीवाने. दिल के अंदर इश्क का जज्बा, दिल के अंदर इश्क का जज्बा, क्या जज्बा क्या जलवा जलवा, तेरा जलवा जलवा, हो तेरा जलवा जलवा, जलवा जलवा, हो तेरा जलवा जलवा. ऐ वतन, ऐ वतन, जाने जा, जाने मन, ये समा ये बहार, दिल फिदा है जानिसार. ऐ वतन, ऐ वतन, जाने जा, जाने मन, ये समा ये बहार, दिल फिदा है जानिसार. जलवा तेरा जलवा, तोबा मेरी तोबा. ओके. भारत.
जय हिंद. सर्वप्रथम मी आमचे मित्र बबन दहिफळे साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण त्यांनी जे कार्य केलं आहे ते एकदम अनमोलच आहे.
कार्यक्रमाचे अध्यक्ष खोटे साहेब, जिल्हा अध्यक्ष, सॉरी, तालुका अध्यक्ष गावडे मामा, सरपंच संदीप मार्कंडे, आमचे चुलते मच्छिंदर झगडे, पनवेल शहर उपाध्यक्ष, शिवसेना प्रमुख. मी 2002 28 जानेवारीला औरंगाबादमध्ये भरती झालो. त्यानंतर प्रथम पठाणकोट, जोधपूर, जैसलमेर, दिल्ली, आसाम, तमिळनाडू, थोडक्यात सांगायचं म्हणजे पुऱ्या भारतामध्येच ड्युटी केली. मी त्या ठिकाणी पाहिलं, अलग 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 सिच्युएशनमध्ये आपण कसं राहिलं पाहिजे, ही मग इथं असून मला शिकायला नसतं भेटलं. प्रवास तर इथं असणाऱ्या लोकांना माहीतच आहे, बाकी लागतो आणि कसा असतो. तो मला सांगायचं एवढंच तात्पर्य की या गावामध्ये पहिले जुने 10-12 सिनियर, गावचे सरपंच, हे जेवढे बी, हे सगळं सैनिकांचं प्रेम आहे, एक टीम आहे. मी याच्यात धन्यवाद म्हणतो फोंडे साहेबांना, त्यांनी लवकरात लवकर हे जागरूकता सुरू केली की आर्मीमधून रिटायर झाल्यानंतर हे सर्वांचे मान सन्मान झालेच पाहिजे. नाहीतर काय होतं, प्रत्येक आपण बघितलं असेल, राहून सर्व्हिस करण्यामागं फॅमिलीचा फार मोठा हात असतो. हे नक्की आहे, हे खरं आहे. आत्तापर्यंत मला कधी असं वाटलं नाही की मी घरी जर नाही गेलो तर माझं हे काम होणार नाही. पहिल्यांदा नवीन लग्न झालं त्या टायमाला त्यांना
सुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल वंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता.
आजादी की कभी शाम न होने देंगे, आजादी की कभी शाम न होने देंगे, शहीदों की कुर्बानी.